आज आपण पारंपरिक पद्धतीचे एक मणी वापरून 3 पदरी शॉर्ट मंगळसूत्र कसे बनवायचे काळ्या मण्यांमध्ये ते बघूया. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य असं नायलॉनचा दोरा, त्यानंतर कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई, त्यानंतर असे बारीक साईजचे काळे मणी, असं एक मोठा गोल्डन मणी वापरला आहे 5 नंबर साईजचा, त्यानंतर असे 4 नंबर साईजचे 2 गोल्डन मणी आणि हे 0 नंबर साईजचे 18 गोल्डन मणी आहेत, स्क्रू आणि कात्री. तर आता 3 पदर आपण हे मंगळसूत्र होणार आहे, त्यासाठी असा 3 पदरी धागा काढून घ्यायचा आणि आता तिन्ही पदर असे एकत्र करून आधी मागच्या बाजूला स्क्रू होऊन घ्यायचा. अशा प्रकारे एक स्क्रू होऊन घ्यायचा पहिले. आता स्क्रू होऊन झाल्यानंतर तिन्ही पदर असे वेगळे करून घ्यायचे आणि ह्याच्यातला गुंता वगैरे काढून घ्यायचा पहिले. आता आधी काळे मणी होऊन घ्यायचे असे. तर इथे मी 7 इंच काळे मणी ओवले, तुम्ही असं माप घेऊन पण होऊ शकता. मी इथे 7 इंच ओवलेले आहेत, तुमच्या साईजनुसार तुम्ही कमी जास्त होऊ शकता. आता दुसरा पदर असं ओवताना आधी जेवढे आपण मणी ओवले पहिल्या पदरमध्ये त्याला असं लावून माप घ्यायचं सेम आणि एक्स्ट्राच्या मणी अशा काढून घ्यायच्या, असं माप घ्यायचं आणि तिसऱ्या पदरमध्ये पण ओवून घेऊया. असं ओवून घ्यायचं. आता एका पदरला अशी सुई लावून घ्यायची कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली आणि हे जे आपण 0 नंबर साईजचे गोल्डन मणी वापरणार आहे त्याच्यात एक गोल्डन मणी 0 नंबर साईजचा, 2 काळे मणी बारीक, परत एक गोल्डन मणी आणि एक 2 काळे मणी एक गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं. 3 असे गोल्डन मणी आणि मध्ये 2 2 काळे मणी असे ओवून घ्यायचं. सेम आता दोन्ही पदरमध्ये पण ओवून घेऊया.
अशा प्रकारे तिन्ही पदर ओवून घ्यायचे. आता तिन्ही पदर असे एकत्र करून पुढच्या बाजूला सुई लावून घेऊ आपण. आणि आता जो आपण 3 नंबर 4 नंबर साईजचा गोल्डन मनी, 5 नंबर साईजचा आणि परत 3 नंबर साईजचा गोल्डन मनी असं ओवून घ्यायचं. आणि जसं आपण मागं ओवले 3 गोल्डन मनी, त्याच्यामध्ये 2-2 काळे मणी तसं ओवून घ्यायचं तिन्ही पदरमध्ये. अशा प्रकारे ओवून घ्यायचं तिन्ही पदरमध्ये आणि काळे मणी ओवून घ्यायचे. ते या बाजूला काळे मणी होताना एका पदरमध्ये असे ओवून घ्यायचे पहिले. आणि माप घेताना असे हा एक पदर आधी जी बाजू ओवली त्याला असं लावून घ्यायचं आणि त्याच्या मापातच मण्या ओवायचे ह्या पदरमध्ये पण, म्हणजे छोटे मोठे बाजू नाही दिसणार आपली. आणि आता तिन्ही पदरमध्ये सेम तसेच काळे मणी ओवून घ्यायच्या. असं माप घेऊन मणी ओवले तर मंगळसूत्र व्यवस्थित दिसतंय. असे तिन्ही पदर असे ओवून घ्यायचे. आणि आता ह्या बाजूला पण स्क्रू ओवून घेऊया. आणि अशा गाठ बांधून घ्यायच्या, 3 ते 4 गाठी अशा बांधून घ्यायच्या. आणि एक्स्ट्राचा धागा हा कट करून घ्यायचा. आता ह्या बाजूने पॅक झाल्या, आता दुसऱ्या बाजूला पण पॅक करून घेऊ. आता ह्या बाजूने पॅक करताना पहिले असं स्ट्रेट करून घ्यायचं मंगळसूत्र, वर खाली नाही होणार नाही तर पदर.
असं स्ट्रेट करून घ्यायचं आणि इकडून पॅक करताना असा अर्धा इंच धागा ठेवून मग पॅक करायचं. 3 ते 4 गाठी अशा बांधून घ्यायच्या एकावर एक. धागा नाही ठेवला तर मग ते टाईट होईल मंगळसूत्र, त्यासाठी अर्धा इंच असा धागा ठेवायचा, म्हणजे त्या मणी हलतात, मणी हलायला जागा राहते. अशा प्रकारे. तर हे असं नवीन पद्धतीचं पारंपरिक मंगळसूत्र आपलं तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.